छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पिंपळगाव खंडाळा या गावामध्ये ढेकू नदीला महापूर आलेला आहे. शुक्रवार आणि शनिवार या दिवसांमध्ये झालेल्या पावसामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या फळबागेचं तसेच कापूस यासह इत्यादी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील या महापुराची ही पहिलीच घटना असल्यामुळं बळीराजा आता पूर्णतः हवालदिल झालेला आहे. या वर्षातील हा पहिलाच महापूर मानला जातोय. ठिकठिकाणी पिकांमध्ये पाणी घुसल्यानं पिके सडणार आणि हातातोंडाशी आलेला बळीराजाचा हा अनमोल घास मातीमोल होणार यात आता शंका उरली नाहीये. अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या फळबागाची, शेती पिकांची आणि झालेल्या नुकसानीची पंचनामे करून सरकार त्यांना मदत करणार का, हा प्रश्न मात्र अद्यापही गुलदस्त्यात आहे. बळीराजाला मिळ मदत जर नाही मिळाली तर मेटाकुटीस आलेला बळीराजा पुन्हा देशोधडीला लागणार हे मात्र तितकंच सत्य. बघूया काय म्हणतात ते शेतकरी.
नमस्कार, माझे नाव तुषार दिलीप काटे, राहणार पिंपळगाव खंडाळा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपण बघू शकता का ढेकू नदीला महापूर आलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्याचे जनजीवन विस्कळीत झाले. त्यानंतर आपल्यासोबत हे दोन शब्द बोलतील.
वाल्मिक शामराव वाल्मिक शामराव काटे. माझ्या मोसंबीतून खूप पाणी चालू ढेकू नदीला, तरी प्रशासना ढेकू नदी, खारी, वाघमळी या तिन्ही नद्याला खूप नुकसान झालेलं आहे. तरी शासनानं त्वरित पंचनामा करण्यात मदत करावी व शासनानं सहकार्य करावे, पंचनाम्याला प्रशासन पाठवावे,
त्वरित पंचनामे. भरीव अशी मदत द्या म्हणा.
भरीव अशी मदत आहे. बोला किसन काटे. घ्या.
नमस्कार, मी किसन सावळराम काटे, राहणार पिंपळगाव खंडाळा, तालुका वैजापूर.
खारी वाघमळी.
या ढेकूळ नदीचं उग्र रूप पाहून शेतकऱ्याच्या अक्षरशः डोळ्यात पाणी आलेले आहे. अतोनात नुकसान म्हणजे शंभर टक्के नुकसान. ढेकू नदीचं कड असू किंवा मधी असू, कुठं बी पूर्ण संपूर्ण नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्याला भरीव अशी मदत द्यावी ही विनंती.